dhananjay munde आणि suresh dhas यांचं मनोमिलन फसलंय का? मनोमिलनाच्या बैठकीतल्या सेवा, शर्ती, अटी, नियम यांचं पालन होत नाहीये का, असा प्रश्न आता विचारावासा वाटतोय. आता तर suresh dhas यांनी dhananjay munde पैसे घेऊन सरकारी अधिकाऱ्यांची बदली करत होते असं सांगत एक रेटकार्ड प्रसार माध्यमांना दिलं. ते पाहता आता तरी dhananjay munde यांना राजीनामा द्यायला अजित पवार सांगणार का, असा प्रश्न आता निर्माण झालाय. म्हणजे अजित पवारांनी माझ्यावर आरोप झाले तेव्हा मी राजीनामा दिला होता असं सांगत तसा अप्रत्यक्ष इशाराच धनंजय मुंडेंना दिलाय. आता निर्णय सर्वस्वी धनंजय मुंडे यांचा आहे. म्हणजे आधी संतोष देशमुख हत्या प्रकरणात त्यांच्या जवळच्या वाल्मिक कराडचा असणारा हात, त्यातनं धनंजय मुंडेंची झालेली नाचक्की, त्यानंतर suresh dhas आणि अंजली दमानिया यांनी धनंजय मुंडेंवर कोट्यावधी रुपये लुटल्याचा किंवा तसा घोटाळा केल्याचा आरोप करून त्यांना अडचणीत आणलं. मग त्यावरून मोठा गदारोळही झाला. त्यानंतर मुंडेंच्या राजीनाम्याची मागणी जोर धरू लागली आणि या साऱ्या गोंधळात suresh dhas आणि dhananjay munde यांचं मनोमिलन करण्याचाही प्रयत्न करण्यात आला. धसांनी या मनोमिलनाच्या बातम्या धुडकावल्या आणि पुन्हा एकदा आपल्या पोतडीतून एक नवा घोटाळा प्रसारमाध्यमांसमोर आणलाय. हा घोटाळा काय आहे त्याबद्दल आपल्याला या व्हिडिओच्या माध्यमातून बोलायचं आहेच. या घोटाळ्याबाबत तुम्हाला काय वाटतं ते Gheun Taakच्या कमेंट बॉक्समध्ये कमेंट करून नक्की सांगा. कृपया चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा आणि नवे व्हिडिओ पाहण्यासाठी कृपया बेल आयकनवरती क्लिक करा. नमस्कार, मी दिलीप आणि कॅमेरा मागे आहे मनोज मांडवकर. हिवाळी अधिवेशनापासून suresh dhas बीडचा आका म्हणत आधी वाल्मिक कराड आणि त्यानंतर आकाचा आका म्हणत मग dhananjay munde यांच्यावरती आरोपांचा आरोप करत होते. मग वाल्मिक कराडनं शरणागती पत्करली आणि तो आणि त्याचे साथीदार सध्या जेलमध्ये आहेत. असं वाटलं होतं की कराड गँग जेलमध्ये गेल्यावरती suresh dhas शांत होतील, पण धसांनी मग वेगळेच प्रश्न धसास लावण्याचा विडा उचलल्याचं पाहायला मिळतंय. म्हणजे आधी त्यांनी कराड गँगचा पाठपुरावा करत त्यांना जेलमध्ये बंद केलं आणि त्यानंतर झुकेगा नाही स्टाईलने ते आता dhananjay munde यांना अडचणीत आणतायत. ते dhananjay munde कृषीमंत्री असताना त्यांनी केलेल्या घोटाळ्यांची यादी वाचून त्यांना साथ द्यायला अंजली दमानिया मग पुढे सरसावल्या. 200 कोटींच्या भ्रष्टाचाराचे आरोप त्यांनी धनंजय मुंडेंवरती केले आणि आता तर ज्येष्ठ समाजसेवक अण्णा हजारे सुद्धा धनंजय मुंडेंच्या विरोधात सरसावलेत. धनंजय मुंडेंनी राजीनामा दिला पाहिजे असं हजारे म्हणतायत. मध्यंतरीच्या काळात suresh dhas आणि dhananjay munde यांच्यात दिलजमाई घडवण्यात आली अशा वावड्या उठवण्यात आल्या. मग मात्र suresh dhas यांनी आपण dhananjay munde यांना कोणत्याही बाबतीत माफी देणार नसल्याचं स्पष्ट केलं आणि आता जो आरोप धसाने केलाय त्यानं मात्र dhananjay munde यांच्या पायाखालची जमीन सटकली आहे की काय असं वाटू लागलंय. मुंडे कृषीमंत्री असताना त्यांनी सरकारी अधिकाऱ्यांचं एक दरपत्रकच बनवलं होतं असा आरोप करत ते दरपत्रक धसांनी मीडियासमोर ठेवलंय. कृषी सहाय्यक 60,000 रुपये, कृषी पर्यवेक्षक 1,50,000 रुपये, कृषी अधिकारी 3 लाख रुपये, विभागीय कृषी संचालक 60 ते 80 लाख रुपये, संचालक गृहनियंत्रण कृषी आयुक्त पुणे 10 कोटी रुपये, तंत्रनियंत्रण अधिकारी 2 कोटी रुपये, कृषी नियंत्रण अधिकारी 1 कोटी रुपये, जिल्हा गुणवत्ता नियंत्रण निरीक्षक 5 लाख ते 60 लाख रुपये असा धनंजय मुंडे यांचा रेट कार्ड असल्याचं सुरेश धसांनी जाहीर केलंय. आता याला धनंजय मुंडे यांच्याकडनं काहीतरी उत्तर येईल अशी अपेक्षा होती, पण मुंडेंना बेल्स पाल्सी हा रोग झाल्यानं त्यांचं तोंड वाकडं झालंय, चेहरा सुन्न झालाय. नुकतंच त्यांच्या डोळ्याचं ऑपरेशन सुद्धा झालंय, त्यामुळे हवं तसं उत्तर मुंडे देऊ शकत नाहीयेत म्हणा. सुरेश धसांनी केलेल्या या आरोपाने धनंजय मुंडे पुन्हा एकदा बॅकफूटवर गेलेत. आता मुंडे काय भूमिका घेणार किंवा त्यांना कोणती भूमिका घ्यायला भाग पाडलं जाणार हे येणाऱ्या काही दिवसात स्पष्ट होईलच. सुरेश धसांनी केलेला हा आरोप तुम्हाला पटतो का? खरंच धनंजय मुंडे कृषी मंत्री असताना त्यांनी कोटी कोटींचे घोटाळे केले आहेत का? अजित पवार मुंडेंना राजीनामा द्यायला भाग पाडणार का? व्हा व्यक्त Gheun Taakच्या कमेंट बॉक्समध्ये. आणि हा व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिलात त्याबद्दल धन्यवाद.